दोस्तो, आज आहे संडे, तर संडे स्पेशलला काय आहे बघूया. तर आज जरा वेगळंच आहे, तर मी तुम्हाला सांगणारच आहे आज काय आहे स्पेशल. तर सुरुवातीला ताटाला घेऊया कांदा. कांदा म्हणल्यावर ओळखायलाच पाहिजे, आणि लिंबू, आणि हा आहे पांढरा रत्नागिरी भात. तुम्हाला माहीतच आहे मी भात जास्त खात नाही, तर मी भात मोजून खातो. तर हा आपला भात, आणि बघूया आज काय आहे स्पेशल. रविवार आहे ना आज, आज रविवारी तुमच्या इथं काय करतात ते सांगा. तर आज आहे वडा कोंबडा. तर वडा कोंबडा म्हणजे आज कोंबडी, गावरान कोंबडी आणलेली आहे, ती भाजून घेतलेली आहे, कापलेली आहे आणि मस्तपैकी त्याचं चिकन केलेलं आहे. तर अशा तऱ्हेने आज आपलं तंगडीवर बेत मारायचा आहे. ही आहे कोंबडीची तंगडी. तर हे आहे चिकन, कसा कट आहे, मस्त केलाय नाही रस्सा. तर चला दुसरं बघूया काय आहे ते. तर हा आहे लाल रस्सा, तांबडा रस्सा, काय कट आहे, यम्मी. तर हा आपला कट घ्यायचा आहे प्लेटमध्ये, आणि हा वरचा तवंग तर्री. तर हा आहे पांढरा रस्सा. चला ठेवा बाजूला. आता काय आहे बघूया. <clears throat> सांगितलं तर होतं वडा कोंबडा. तर हे आहेत वडे. तर वड्यामध्ये पाच मिक्स धान्यांचं पीठ असतं, म्हणजे ज्वारी, तांदूळ, अं, बरंचसं असतं, मेथीदाणे, अं, बेसन, अं, असे असे पाच पदार्थ असतात. त्याचं पीठ मळून त्याचे वडे केलेले असतात. तर हे आहे वडा कोंबडा. तर thank you.